क्या करेंगे? संजय राऊतांना मी कालही सांगितलं की संजय राऊतांसारखा रिकामटेकडा व्यक्ती दुसरा कोणी नाही. असा आसुरी आनंद त्यांना नेहमी घ्यायचा असतो, चर्चेत राहायचं असतं. बारामतीच्या लोकांच्या भावना तीव्र आहेत. आता याच्यापेक्षा जास्त जर संजय राऊत बोलतील तर मला असं वाटतं की बारामतीच्या जनताच त्यांना बारामतीत घेऊन जो विकास 1990पासून 2024पर्यंत सातत्याने केला, एकदा संजय राऊतांनी जावं ना, तिथले रस्ते बघावं आणि यांनी ज्या ज्या भागात नेतृत्व केलं तिथली अवस्था बघावी. त्यामुळे अजितदादांवर त्यांनी बोलणं म्हणजे सूर्याला वाकुल्या दाखवणे. महायुतीचे तिन्ही पक्ष एकत्र येऊन वरिष्ठ त्यावर अंतिम निर्णय घेतील आणि त्यानंतरच योग्य तो जागा वाटप होणार.
120 जागा लढवणार असल्याचं शिंदेच्या आमदारांनी म्हटलंय. संजय गायकवाडांनी 100 जागा जिंकू.
नाही, मला पण म्हणता येतं का 150 जागा लढायची आमची इच्छा आहे, पण तसं मी म्हणणार नाही. संजय गायकवाडांची इच्छा त्यांनी त्यांच्या पक्षाच्या अनुषंगानं व्यक्त केली, मी पण मागं इच्छा व्यक्त केली होती. त्यानंतर ठरलं की कोणी जागा वाटपाबद्दल बोलायचं नाही. संजय गायकवाडांना वाटत असेल 120 जागा लढाव्या, तसं मलाही वाटतं आम्ही 150 जागा लढलो पाहिजे, पण आमच्या काही प्रत्येक इच्छा पूर्ण होत नाहीत. म्हणून ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आहे, म्हणजे ऑलरेडी आमचे 43 आमदार आता आमच्यासोबत आहेत, 2 अपक्ष आमदार आहेत, 4 काँग्रेसचे आमदार आहेत आणि त्याच्यानंतर आणखी काही वाढीव जागा, अशा 60-65 जागेची चाचपणी आमची सुरू आहे. आणि ज्या ठिकाणी योग्य आमचा सर्वे येईल त्या जागा आम्हाला निश्चितच.